नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल जाधव स्वागत करतो तुमचे C S C Marathi या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी योजनेबद्दल थोडक्यात माहिती पाहून घेणार आहे. नमो शेतकरी योजना महाराष्ट्र शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना अंतर्गत वर्षाला सहा हजार रुपयाचे अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना वर्षाला एकूण बारा हजार रुपयांचे अनुदान जे आहे ते दिले जाणार आहे. जर का तुम्ही प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल तर आता तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्र शासनाद्वारे जी सुरू करण्यात आलेली आहे या योजनेतून तुम्हाला वार्षिक एकूण सहा हजार रुपयांचे अनुदान जे आहे ते मिळणार आहे. प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या माध्यमातून चालवली जात आहे. आता महाराष्ट्र शासनाद्वारे ही नमो शेतकरी योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सुद्धा तुम्हाला वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. शासनाद्वारे सहा हजार रुपये तसेच राज्य शासनाद्वारे सहा हजार रुपये असे एकूण तुम्हाला वर्षाला बारा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. याचे स्टेटस देखील तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. कोणत्या शेतकऱ्यांना किती हप्ते मिळालेले आहेत, पहिला हप्ता मिळालेला आहे की नाही, दुसरा हप्ता मिळालेला आहे की नाही व तिसरा हप्ता मिळालेला आहे की नाही हे देखील तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. ते देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. आता शेतकरी मित्रांना प्रतीक्षा आहे नमो शेतकरी सम महासन्मान निधीचा चौथा हप्ता कधी येणार, तर याबद्दल अजून काही अपडेट आलेली नाही आहे. परंतु आत्तापर्यंत ज्यांना जे हप्ते मिळालेले आहेत ते आपण ऑनलाईन कसे चेक करायचे हे पाहूया. तर सगळ्यात पहिलं जर बघायला गेलं तर या योजनेचं नाव आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. ही योजना कोणासाठी आहे तर महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे. कोणी लॉन्च केली ही योजना तर महाराष्ट्र शासनाने ही योजना लॉन्च केलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना लाभ काय मिळणार आहे तर शेतकरी मित्रांनो, वर्षाला सहा हजार रुपये असे तुम्हाला तीन हप्त्यांमध्ये दोन दोन हजार रुपयांचा हा हप्ता असणार आहे व वर्षाला तुम्हाला सहा हजार रुपये याचा लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी योजना स्टेटसचे लिस्ट स्टेटस कसे बघायचं, याची लिस्ट कशी बघायची तर पहा मित्रांनो, स्टेटस बघण्यासाठी तुम्हाला दोन पर्याय दिलेले आहेत. ज्यामध्ये पहिला पर्याय आहे त्यामध्ये तुम्ही मोबाईल नंबर टाकून देखील इथे तुमचं स्टेटस पाहू शकता व दुसरा ऑप्शन आहे रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्ही तुमचा इथे स्टेटस पाहू शकता. तर आपण इथे रजिस्ट्रेशन नंबर हे इथे सिलेक्ट केलेला आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये स्क्रीनवरती पाहू शकता, इथे पाहू शकता याची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही या पेजवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला हे दोन ऑप्शन दिसतील, मोबाईल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर. तर आपण इथे रजिस्ट्रेशन नंबरवरती क्लिक करणार आहे आणि जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो इथे या चौकोन बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा कोड विचारलेला आहे तो कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे आणि गेट डाटा यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. शेवटी तुमच्या स्क्रीनवर शेतकऱ्यांची सर्व माहिती आणि फंड डिस्बर्सल डिटेल्स येईल. यात तुम्हाला सर्व आत्तापर्यंत प्राप्त झालेल्या इन्स्टॉलमेंटची माहिती मिळेल. इथे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला सर्व माहिती जी आहे ती दिसणार आहे. स्टेटसमध्ये पाहू शकता फर्स्ट इन्स्टॉलमेंट भेटलेला आहे की नाही भेटलेला आहे, हे सर्व तुम्हाला इथे दिसणार आहे. त्यानंतर नमो शेतकरी योजनेसाठी वेगळं रजिस्ट्रेशन काही करावं लागतं का? तर नाही मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना Pm kisan सन्मान निधीचे अनुदान मिळत आहे त्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. जर का तुम्ही Pm kisan सन्मान निधी योजनेसाठी अर्ज केला नाही तर तुम्हाला लवकरात लवकर Pm kisan सन्मान निधी योजनेसाठी अर्ज करून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या दोन्ही योजनांचा लाभ हा मिळत राहील. आपण पाहूया पहिली जी इन्स्टॉलमेंट आहे नमो शेतकरी योजनेची पहिली इन्स्टॉलमेंट म्हणजे पहिला जे हप्ता आहे तो तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हा पहिला हप्ता देण्यात आला आहे. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता जो आहे तो एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देण्यात आलेला आहे व तसेच नमो शेतकरी योजनेचा तिसरा हप्ता हा जून जुलैच्या महिन्यामध्ये दोन हजार चोवीसला देण्यात आलेला आहे. आता सर्व शेतकरी बांधवांना अपेक्षा लागलेली आहे की चौथा हप्ता जो आहे तो कधी येणार आहे. तर मित्रांनो, याची माहिती मिळाल्यानंतर याचा देखील अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा व तुमचे जे जवळील शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.